थर थर लग नजरेन बाई आणि तुमची नजर साधी नाही, तिथं बघणं बर हाय का.
असं इथं तिथं बघणं बरं हाय.
तर कसं काय भाऊ, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता सगळं मिरवणूक ते सगळं संपलेलं आहे. आता इथनं दहा दिवस निवांत विषय आता, म्हणजे काय कार्यक्रम नाही काय नाही, म्हणजे आता डायरेक्ट दुर्गा मातेतील तवाच आता तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ व्हिडिओ बघायला मिळतो. का आता आता चाललो आवरून डायरेक्ट स्टुडिओवरती. स्टुडिओवरती जाऊन मला फोटो एडिटिंग करायचं आहे, व्हिडिओ एडिट करायचा आहे, ब्लॉग पोस्ट करायचा आहे यूट्यूबवरती. एडिटिंग पण आज जरा लय आहे, तेच करणार आहे स्टुडिओतलं ते. आणि जमलंच तर संध्याकाळी एका ठिकाणी जाणार आहे, बघूया. आणि दुपारी एक शूट आहे, तेवढंच करायचं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, ह्यो पण व्हिडिओ भारीच असणार आहे, असं काही विषय नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये येऊन आपण लय ॲड करत जाणार आहे, काय विषय नाही, धमाल मजा मस्ती ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला स्टुडिओ सगळ्यात पहिला उघडूया, कामं पेंडिंग आहेत. वय कधी होईल ते? ब्रेक घासायला आहे, ब्रेकच घासायला ना. तर गाडीचा ब्रेक वाजायला आहे म्हणून गाडी आता रिपेअरिंग करायला देणार आहे. तर स्टुडिओमध्ये आल्याला सगळ्यात पहिला स्टुडिओ सगळा स्वच्छ आवरून घेतो पहिला आणि मग तिथनं कामाला लागूया. कारण लई जरासं एक दोन तीन दिवस झालं, दोन तीन दिवस तर नाही, पाच सहा दिवस झालं मी स्टुडिओत आलोच नाही आहे, आत्ता आलोय. तर आता पहिला सगळं स्वच्छ करून घेतो आणि मग एडिटिंग करायला बसेल. नको पुन्हा. तर आजचा आउटफिट कसा दिसायला हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे शर्ट मी गोव्यातनं घेतलेला, ही बॅग पण आम्ही गोव्यातनंच घेतलेली वाटतं बहुतेक, नाही पॅटीची आहे. तर आउटफिट आता जरा भारी. हे शर्ट कोणाचा माहिती आहे का? हे शर्ट मुलींचा आहे, हे शर्ट मुलांचा नाही, हे मुलींचा शर्ट आहे. मी जो की मी झुडिओमध्ये घेतलेला, मला आवडल्या म्हणून घेतला, काय विषय एवढा. मुली आपलं घालतात, आपण मुलींचं घातलं पाहिजे शर्ट. लग्नाच्या आधी सावधा हातात. तर टोटल आता सगळा स्टुडिओ आवरले, आता इथनं जर आता एडिटिंग करायला बसतो. तर ब्रेकची राईड घ्यायला आलोय, भावानं ब्रेक सगळ्या क्वालिटी करून दिलाय. ब्रेकचा लय आवाज येत होता, तर क्वालिटी झाली गाडी, काही विषय नाही आहे. तर आज गाडी धुवायला आपल्याकडे.
तिजोरीची चावी गावल्या ऋषिकेशला आणि याला कुठली तिजोरी आहे बघा फक्त. <laughs> किती रुपये झालं? मोबाईल का काढताय सारखं? मोबाईल मध्ये लिहून ठेवता काय? गाडी पण क्वालिटी केल्या चकाचक एकदम गाडी घेऊन आता. तर पोस्ट केलाय तर युट्यूबवरचा व्हिडिओ. तर इथनं आता मला जायचं आहे मिरजेमध्ये, कारण एकाला टी शर्ट प्रिंट करत दिली ती दोन टी शर्ट होत्या, त्या टी शर्ट मला द्यायचे आहेत कस्टमरला. जरा स्ट्रेट धरा तसं ते. हा बरोबर आहे, पाय नीट ठेवा. हा ओके, स्माईल असू दे. जरा बसा, जरा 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 बसा. ओके, आता प्रिंट करत त्यांचा कॉल आला मला की टी शर्ट प्रिंट झालाय सर तुमचा, या. तर चाललोय आता, ते दोन कस्टमरला द्यायचं आहे, तिथनं मग घरला आणणार. चला बघूया. तर इथंच आपला टी शर्ट आहे निकल्याच्या स्टुडिओ पाशी. ह्यो निकल्याचा स्टुडिओ आणि हे टी शर्ट आणि ह्यो निखिल गवळे फोटोग्राफर.
हा नियोजन मोठा आहे, चल बस जरा बस.
काय नियोजन आहे?
ए मोठा नियोजन धप्पा आहे.
चल, काय नियोजन आहे?
डायरेक्ट खायचा विषय बाबा, फूड मॉल करायचा आपण. कार्ड बिल्ड काय एकान दुसरं टाकत नाही, डायरेक्ट फूड मॉल.
हा डॅड बाप्पा डप्पा धप्पा विषय
ए लवकरच पंधरा वीस दिवसात धप्पा आहे.
मला की विषय बघा.
चला दाखव
काय विषय? काय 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 आणि तर लवकरच निखिल शेठ इथं फूड मॉल चालू करणार आहेत, फूड कार्ट चालू करणार आहेत. कुणाला बुकिंगसाठी लोकेशन कुठला आहे माहिती आहे काय?
लोकेशन दाखव, लोकेशन दाखव. सांगली क्रमांक.
सांगलीकर मळा लोकेशन आहे, टॉपचं लोकेशन आहे. आणि इकडं म्हणजे रहदारी इथं स्थानांतर बघितला की नुसता पब्लिक विषय असतोय. तर लवकर लवकर बुकिंग चालू आहे आता. तर कॉन्टॅक्ट नंबर देतो खाली, कॉन्टॅक्ट करा निखिलला. चला तर कुठं जायला आणि पोहोचायला या समजा तू कायम होते.
जरा गरम काहीतरी घेऊया, गरम काहीतरी घेऊया जरा
गरम गरम काय घेतोस?
गरम.
गरम गरम घेऊया. अंग थर थर लग नजरेन बाई आणि तुमची नजर साधी नाही, तिथं बघन बर हाय का, अरे बघल कोणीतरी, अरे बघल कोणीतरी, आम्ही नाही जा, आम्ही नाही जा, आम्ही नाही, आम्ही नाही.
असं इथं तिथं बघणं बरं हाय.
तर इथं तर आता आम्ही आलो काहीतरी खायला सेंटर फ्रेश वरती. बोल बोल के लोगों को स्कीमें बता दे. Patties, patties, chicken patties, patties बघा कसं लागतं.
काय तर मिरजेमध्ये असली मोठी कमान केल्यात की नाही, शेवट कमान केली शेवट. तर निखिलचं काम झालं आता इथलं किल्ल्यातलं. आता इथनं चाललोय आता डायरेक्ट घरला. तर घरला पोचलोय आता. आता कुलूप बिलूप काढून आता पहिला जाऊया. निघत पण नाही, असं धक्का मारा लागते याला, लागला हाताला. हात को लग्या मेरे. काय भुरू काय भुरू. यातलं एक वाच बरं, यातलं एक वाचून दाखवू की. वाच. भावांनो आता आवरून रेडी झालोय. आता लवकर रेडी व्हायचं कारण विषय असा आहे की लवकर म्हणजे लय लेट उठले सोडा, काय विषय नाही, पाच वाजल्यात. तर मला जायचं आहे का शूटला मिरजेमध्ये. अं, एक दिदी आहे, त्यांचं फोटोशूट करायला जायचं आहे. त्यांनी मेकअप आर्टिस्ट आहेत काहीतरी. मग विषय असा आहे की त्यांचं मेकअपचं जे आहे त्याचं शूट करायचं सगळं प्रॉपर आपल्याला. तर आता तिकडंच चाललोय आणि तिथनं आलो की मग डायरेक्ट घरला येणार आहे. बघूया आता, चला. मारलाय फुकटच मारलाय. मार एक व्हिडिओ मध्ये घा- उगाच सगळ्यांना कळते ते. तू मार खातोस म्हणून कळते. कांतारा हा कांतारा कांतारा. तर हेच ना पिवळी पाडल्यात का पाडल्यात सांगा. दात पाहिजे, दात दाखव, दात दाखव की, दात दाखव की, दात कधी दाख दात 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 दात.
दादा दाखवा दातेजी पिवळ्यात म्हणून, दातेजी पिवळ्यात म्हणून पिवळा.
ई ई शपथ. हक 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 हक. <laughs> आला रे आला माने आई. <laughs> कसल्या हवा बिवा. चल काय नाही, सायकल कडे कलर मारला सायकलला. <laughs> पिवड्या बाबा.
बाबा घे.
तर आता कॅमेरेची बॅग घेतली स्टुडिओ मध्ये येऊन. इथनं आता चालू आहे डायरेक्ट शूटला. तर मिरजेमध्ये एकच आमच्यासाठी फेमस प्लेस आहे फोटो काढण्यासाठी, तो म्हणजे एक ओटू पार्क आहे. तर गौमाता दिसल्या दिवस लय भारी जाणार आहेत ना. इथं डायरेक्ट गाडी घेऊन आलाय पंट्याने. हा तर टोटल सगळं शूट घेतले. आता कस्टमरची रिक्वायरमेंट होती की व्हिडिओ मध्ये काय घेऊ नका, मग त्यांना काय घेतलो नाही आम्ही. तर कार्तिकला कव्हर घ्यायचा आहे म्हणून आम्ही आलोय. दादांपाशी कव्हर लय क्वालिटी होत्या, सगळ्या प्रकारचे कव्हर आहेत तिथं. तर इथं थर्टीन प्रोची मला कव्हर आवडलं दोन, दोन्ही पण घेतो किंवा दोन्हीतले एक घेतो.
बरोबर आहे माझा.
हे भारी कवर हे की क्वालिटी कवर. तुझ्यात बी एम डब्ल्यू पण नाही आपण दोस्त घे. तर हे कवर घेतलोय, कसं वाटतंय मला कमेंट करून दे नक्की सांगा. क्वालिटी कवर दिसते. तर आता आलो सिक्स्टी फाय खायला. दररोज आलो की इथे सिक्स्टी फाय खातोय. कार्तिक सांगणार आहे सिक्स्टी फाय. तर आणि एकदा घेतलोय क्वालिटी बघून. घे रे खा. कसली बिडकुळे बाई, एवढी मोठीची मोठी बिडकुळे आहे.
आता काय ब्लॉग
लय मोठं बिडकुळे. बेंडकेचा एक सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊया. बिंडकुळे नाही, बिंदकुली. तू तू म्हण बरं बिंडकुळी, तू म्हण बरं अनिकेत. बघा नीट म्हणतोस काय?
बेंडकुळी.
तू म्हण बरं.
बेंडकुळी. त्याला म्हणा.
हा, इथे काय
आपण डाव बघ. हे अर्णव डाव की रे. चल, डाव. डाव दे, डाव डाव द्यायचं नाही.
चला तर परत डबा डबा एक्सप्रेस खेळालोय. हा चला, कोणा डाव आहे?
डाव अर्णव आहे. डाव अर्णवर आहे.
हा फेकू काय फेकू काय
आज सांगतो बघा. ठकावे.
फेकू काय?
आय डाव आहे.
एक दोन,
नको थांबू, नको थांबू, नको थांबू.
हा हा चला एक दोन, कुणावर आहे?
दोन तीन.
तीन. आज परत डबा डबा एक्सप्रेस खेळालोय. बघूया कोण हरते कोण जिंकते. पहिला मीच गावलोय आणि माझा डाव येणार आहे. तर माझा डाव वाचवा रे, डाव वाचवा.
हा डाव वाचवतो, डाव वाचवतो बघा. आता आम्ही कुत्र्याला,
तर कुत्र्याला आता भ्या दाखवणार आहे, बघूया आता.
चला आता कुत्र्याला भ्या घालूया.
कसा आहे?
अरे भावा, व्हिडिओ नंतर घे टाक.
दोनदा डाव आलाय भांड्यावर.
परत्यात आता क्याव क्याव आलाय. म्याव, म्याव, म्याव. वा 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 वा.
भावांनो, आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. आता खेळून खेळून लय बाद दुकानात लहान मुलांसोबत लय मजा येते संध्याकाळी दुपारी खेळायला. तर व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता आता सबस्क्राईब तेवढं करा. आणि भावांनो तुमचा सपोर्ट असंच राहू दे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.